शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी जी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण जयश्रीताई तिकांडे आणि आत्ता आपण आलेलो आहोत या वारीच्या वाटेवरती, अर्थात पंढरीश पांडुरंग परमात्माच्या असणाऱ्या या पंढरपूरमध्ये. आणि पंढरपूर म्हटलं की असंख्य भक्त, वारकरी, नानाविध कीर्तनकार, कथाकार आपल्याला भेटतात. आणि आत्ता आपण ज्यांच्यासोबत आहोत ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवशाहीर कल्याणजी महाराज काळे यांच्यासोबत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
तर साधारणपणे आपली ही कितवी वारी?
मी अगदी लहानपणापासून वारीला येतो. आमचे वडील स्वर्गीय रामराव पाटील काळे दादा मृदुंगाचार्य होते, त्याच्यामुळे घरामध्ये अध्यात्माचं वातावरण हे लहानपणापासून होतं. मग वडिलांच्या बरोबरही वारी केली. त्यानंतर गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबा यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये बी अनेक वेळेला मी वडिलांच्या बरोबर या ठिकाणी आलेलो आहे. आणि बाबांच्या आशीर्वादानं म्हणजे जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत वारी चुकू नेदी हरी असं जे संतांनी म्हटलेलं आहे त्या पद्धतीनं चालायचा आनंद वेगळा मिळतो. सगळी मंडळी भेटतात, विचाराची देवाणघेवाण होते आणि कुठेतरी एकतेचा की जो खऱ्या अर्थाने संतांनी आम्हाला मार्ग दाखवला, मार्ग दावून गेली आधी दयानिधी संत ते, ही विचाराची, समतीची, एकतेची, ज्ञानाची, प्रबोधनाची. त्याच्यानंतर सर्वांनी तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, हा आनंद वर्षभर टिकतो आणि ती ऊर्जा कायमस्वरूपी राहते. म्हणून वारी चुकू नये हरी आहे तोपर्यंत ही वारी चुकायची नाही हा एक मनामध्ये निश्चय केलेला आहे.
नक्कीच नक्कीच. आणि आत्तापर्यंत वारीचे असंख्य अनुभव आपण ऐकलेत, पण कथाकार, कीर्तनकार म्हटलं की प्रत्येकाचा विशिष्ट अभ्यासाचा भाग वेगवेगळा असतो. तरुणाईमध्ये क्रांती घडवून ज्यांनी आणावी असं नावाजलेलं हे नाव, म्हणून मला महाराजांकडनं एक रचना ऐकायला नक्की आवडेल, जर आपली परवानगी असेल तर.
नक्कीच. शांतिब्रह्मनाथ महाराजांचं माहेराच्या बद्दलचं जे प्रेम आहे, माझे माहेर पंढरी, 1-2 मिनटं सादर करतो. माझे माहेर पंढरी हो आहे भीवरेच्या तीरे, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, ओ माझे माहेर पंढरी हो आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण, एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, ओ माझे माहेर पंढरी हो आहे भीवरेच्या तीरी.
क्या बात है, क्या बात है,
आणि ताई, मला सांगायला एक आनंद वाटतोय की शक्ती आणि भक्ती म्हणजे शिवाजीराजांचं शिवचरित्र म्हणजे तुकाराम महाराजांचा गाथा आणि तुकाराम महाराजांचं शास्त्र आणि छत्रपतींचं शस्त्र यातून खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज निर्माण झालं. आणि वारीची परंपरा सुद्धा अबाधित ठेवण्याकरता त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी सुद्धा वारकऱ्यांचं संरक्षण या ठिकाणी केलं होतं. म्हणून ही अखंड वारीची परंपरा या पुढील काळात सूर्यचंद्र असूपर्यंत नाही, परंतु जोपर्यंत ज्ञानोबा तुकोबाची वारी आहे तोपर्यंतच सूर्यचंद्र राहतील असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
क्या बात है. नक्कीच नक्कीच.
रामकृष्ण.
खरं तर मला शाहिरीतलं एखादं कवन वगैरे ऐकायला मिळालं असतं तर खूप छान वाटलं असतं.
बर, घेतो. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्या ताण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत, शिवप्रभूच गातो गुणगान हो जी जी. भूवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी, दत्त मंदिर यावे पाहण्यास, गुरु भास्कर गिरी आशीर्वादास, शाहीर Kalyan Powada गाणार हो जी जी, शाहीर Kalyan Powada गाणार हो जी जी. शौर्याची अजरामर महती येथे नांदती सह्याद्रीवरती, मावळा दख्खनचा राहणार, स्वाभिमानार्थ जिने जगणार, मराठा मानी आन दिलदार हो जी जी, मराठा मानी आन दिलदार हो जी र जी र जी. आम्हाला चीड दास्याची जुलमी सत्तेची परचक्राची, इतिहास साक्ष देती आला, करून आम्ही जबरदस्त हल्ला, अन्यायाचा कडे लोट केला हो जी, अन्यायाचा कडे लोट केला हो जी र जी र जी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात. आतापर्यंतच्या झालेल्या मुलाखतींमध्ये आजची असणारी मुलाखत खरंच सुंदर झाली. भक्ती आणि शक्तीचा संगम या महाराष्ट्रातल्या नवक्रांतीमध्ये आणखी एक नाव गुंफलं जावं आणि या क्रांतीमध्ये कीर्तनकारांनी सुद्धा तितक्याच अगदी छानपणे सुंदर मांडणी करावी आणि समाजाला योग्य दिशा द्यावी आणि अशापैकीच असणारं हे एक नाव म्हणून छान वाटलं, आनंद वाटला की महाराजांनी सुद्धा आपल्यासाठी वेळ दिला. आणि या वारीच्या वाटेवर सगळ्यांनी आल्यानंतर अर्थात उद्याचा आषाढी एकादशीचा दिवस, 2 दिवसानंतर पुन्हा परती माघारी जायला लागणार. एवढे 20-22 दिवस जो आनंद उपभोगला आता त्याला कुठेतरी एक रोख लागणार आणि घरी जाण्याची ओढ तर आहेच, पण पांडुरंगाला सोडून जावंसं वाटत नाही. पण ही भावना इथे आल्यानंतरच अनुभवायला मिळते. म्हणून वारीला नक्की या, आयुष्यामध्ये एकदा तरी वारी नक्की करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
वा.